नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात 7 STAR News. विट्यात विजयश्री अकॅडमीची विद्यार्थ्यांसाठी जोरदार तयारी सुरू आहे. या भागातील विद्यार्थी घडले पाहिजेत याचा ध्यास घेतलेले विजयश्री अकॅडमीचे सर्वेसर्वा प्राध्यापक संतोष पाटील यांनी शिवधनुष्य उचलले. VITA, खानापूर, तासगाव, कडेगाव परिसरातील MHT CET आणि नीट परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी प्राध्यापक संतोष पाटील यांनी विजयश्री अकॅडमीच्या माध्यमातून क्रॅश कोर्सेसचे आयोजन केले. तरी त्याचा भागातील सर्व विद्यार्थ्यांनी लाभ घ्यावा असे आवाहन केले.
नमस्कार. विजयश्री अकॅडमी VITA आयोजित MHT CET 2025 व नीट 2025 साठी क्रॅश कोर्सचे आयोजन केले आहे. MHT CET इंजिनिअरिंगसाठी जी 19 एप्रिल ते 27 एप्रिल दरम्यान होणार आहे, या एक्झामच्या तयारीसाठी 45 दिवसांचा क्रॅश कोर्स 2 मार्च पासून 17 एप्रिल पर्यंत घेण्यात येणार आहे व 4 मे रोजी होणाऱ्या नीट UG या परीक्षेच्या तयारीसाठीचा 60 दिवसांचा क्रॅश कोर्स 2 मार्च ते 1 मे या दरम्यान घेणार आहे. विजयश्री अकॅडमी VITA या संपूर्ण क्रॅश कोर्सचे सूक्ष्म नियोजन केले गेले आहे, ज्याच्यामध्ये प्रत्येक दिवसाचं शिकवण्याचं नियोजन प्रत्येक टीचरांनी तयार केलेलं आहे. त्यामुळे प्रत्येक दिवशी कोणता घटक घ्यायचा आहे की संपूर्ण सिलेबसची रिव्हिजन घेतली जाणार आहे. हे रिव्हिजन घेत असताना या विद्यार्थ्यांना विजयश्री अकॅडमीचं perfect study material physics, chemistry, mathematics, biology दिलं जाणार आहे की ज्या स्टडी मटेरियलमध्ये ब्रीफ सिनॉप्सिस, 100 ते 150 प्रॅक्टिस MCQs plus गेल्या 4 वर्षाचे 2022 ते 2024 या एक्झामचे PYQ जे आहेत ते PYQs दिले जाणार आहेत, जेणेकरून विद्यार्थ्यांची तयारी परिपूर्ण होणार आहे. शिकवल्यानंतर त्या विद्यार्थ्यांच्या वेगवेगळ्या टेस्ट होणार आहेत. जसं जेव्हा रिकामा दिवस असेल त्या दिवशी त्यांची DPP घेतली जाणार आहे, डेली प्रॅक्टिस टेस्ट घेतली जाणार आहे. प्रत्येक सोमवारी त्या विद्यार्थ्यांची सब्जेक्ट वाईज टेस्ट फिजिक्सची होणार आहे, प्रत्येक गुरुवारी सब्जेक्टिव्ह टेस्ट केमिस्ट्रीची होणार आहे आणि प्रत्येक शनिवारी सब्जेक्टिव्ह टेस्ट मॅथ्स आणि बायोची होणार आहे. एका आठवड्यामध्ये झालेल्या फिजिक्स, केमिस्ट्री, बायो, मॅथ्स वरती आयोजित सोमवारी त्यांची ग्रँड टेस्ट होणार आहे, जी MHT CET साठी 200 गुणांची आणि नीट साठी 720 गुणांची ही ग्रँड टेस्ट घेतली जाणार आहे. हा सिलेबस संपल्यानंतर या विद्यार्थ्यांसाठी मॉक टेस्टचं नियोजन केलं गेलं आहे. MHT CET साठी सर्वसाधारण 5 मॉक टेस्ट घेतल्या जातील, ज्याच्यात 3 ऑफलाईन पद्धतीने होतील आणि 2 ऑनलाईन पद्धतीने होतील. आणि त्याचबरोबर नीट साठी सुद्धा 5 मॉक टेस्ट ज्या आहेत त्या मॉक टेस्ट कंडक्ट केल्या जातील.
हा संपूर्ण सिलेबस क्रॅश कोर्स घेण्यासाठी विजयश्री अकॅडमी VITA याची संपूर्ण नॉन टीचिंग आणि टीचिंग टीम तयार आहे. प्रत्येक सब्जेक्टसाठी तज्ज्ञ अशा 2 ते 3 प्राध्यापकांचा समावेश आहे, जेणेकरून प्रत्येक विद्यार्थ्यांचे डाऊट्स जे आहेत ते डाऊट्स क्लिअर होतील याची काळजी जी आहे ती काळजी घेतलेली आहे. तरी सर्व विद्यार्थ्यांनी ही विजयश्री कार्यप्रणाली जी आहे ही समजून घेण्यासाठी विजयश्री अकॅडमी, स्टेट बँकेच्या वरती, मायणी रोड, VITA इथे सकाळी 8 ते सायंकाळी 8 या वेळेमध्ये संपर्क साधावा. धन्यवाद.
Bureau report, 7 Star News.